मित्रांनो नमस्कार. महायुती सरकार एकीकडे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा योजनेतून पंधराशे रुपये देत आहे, त्याच गतीनं महिलांची नावं ही या योजनेतून अपात्र ठरवत आहे आणि वगळत आहे. आता या योजनेपाठोपाठ बांधकाम कामगारांसाठी महायुती सरकारने एक मोठी घोषणा केलेली आहे. ज्यांच्या वयाची साठ वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा बांधकाम कामगारांना आता निवृत्ती वेतन देणार आहे. या योजनेत दरवर्षी बारा हजार रुपये निवृत्ती वेतन बांधकाम कामगारांना मिळणार आहे. याबद्दल कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी याबाबतची घोषणा विधानसभेत केलेली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेला तत्वतः मंजुरी सुद्धा दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाने जे काही असंघटित कामगार आहेत तर त्या कामगार कल्याण आणि प्रशासकीय प्रक्रियेच्या सुलभीकरणासाठी एक महत्वाचं पाऊल यातून उचललेलं आहे. या माध्यमातून आता बांधकाम कामगारांना दरमहा पेन्शन हे यातून मिळणार आहे आणि त्यासाठीची जी काही आवश्यक असलेल्या कागदपत्रांची जी काही पूर्तता आहे तर ती करण्यासाठी कामगार असल्याचं नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र घेणं बंधनकारक आहे. आणि जी काही बांधकाम मंडळाचं जे काही तालुक्याच्या ठिकाणी असलेलं तुमच्या जे काही कार्यालय आहे तर त्या ठिकाणी एक तर तुम्हाला नव्याने नोंदणी करावी लागणार आहे किंवा तुमची जर जुनीच नोंदणी असेल तर त्याचं नूतनीकरण करण्यासाठी संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह नजीकच्या म्हणजे आपल्या जवळच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात जाऊन ही नोंदणी करावी याबाबतची अधिसूचना जारी झालेली आहे. त्याच्या सर्व माहितीच्या पीडीएफ फॉर्मची माहिती ही त्या वेबसाईटवर महाराष्ट्र शासनाच्या जे काही कामगार कल्याणकारी मंडळ आहे तर त्या वेबसाईटवर ही प्रसिद्ध झालेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.